हॅलो, हाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओला कमेंट छान छान करता, thank you so much. Support असाच राहू दे, थोडंसं शेअर करा. आजचं कलेक्शन आपण शौर्या ब्रँडचं दाखवणार आहोत, बंदेजचं आहे. शौर्या ब्रँड, हे बघा, शौर्या ब्रँड मोठा ब्रँड आहे, एकदम रिच क्वालिटी आहे. 733 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. सॉरी, पटोला आहे, पटोला. हे बघा, हा पल्लू जाणार आहे, हा वरचा भाग आहे आणि ह्या खालचा पटोलामध्ये थोडेसे ब्रॉड, हे बघा असे खूप सॉफ्ट आहे, टसल्स आहेत, एक नंबर क्वालिटी आहे, एक नंबर क्वालिटी आहे. पटोला साडी 733, ऑल इंडिया फ्री शिपिंग. हे बघा, हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, जवळजवळ 1 मीटर जवळजवळ ब्लाऊज दिलेला आहे. खूप साडी छान आहे. 733 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा, हा पल्लू आहे, मस्त कलर आलेले आहेत, खूप सुंदर कलर आलेले आहे. तर बुकिंग करा. क्वांटिटी आहे, जेवढे पीस पाहिजे तेवढे मिळून जातील, क्वांटिटी आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. हा पल्लू शायनिंग आहे साडीला. 733 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हा बघा, कलर्स खूप सुंदर आलेले आहेत.
हे बघा, एक नंबर कलर आलेला आहे. कॉन्ट्रास्टमध्ये जसा हा वरचा कट आहे तसाच ब्लाऊज आहे. नेव्ही ब्ल्यू कलर आहे हा, नेव्ही ब्ल्यू, हा रेड कलरचा ब्लाऊज आणि ब्लाऊज वरती पण डॉट डॉट्स आहे डिझाईन. 733 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. बुकिंग नंबर दिलेला आहे, त्या बुकिंग नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. बुकिंग नंबर आहे 8208781580. या बुकिंग नंबरवरती स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. हे बघा, हा पल्लू, हे बघा, खूप सुंदर साड्या आहे. रेड कलर आणि नेव्ही ब्लूचे काठ आहेत आणि नेव्ही ब्लूच ब्लाऊज आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्या, बुकिंग नंबरवरती सेंड करा. शौर्या ब्रँड आहे, खूप मोठा ब्रँड शौर्या ब्रँड आहे. हा येलो आणि रेड कलरचं कॉम्बिनेशन. पटोला साडी, मस्त कलर, मस्त डिझाईन. हे बघा, लांबी रुंदी भरपूर आहे, बिंदास्त बुक करा. 733 आणि ते पण घरपोच तुम्हाला साडी मिळत आहे. आणि फ्रॉड काही नसतं, कारण का ऑनलाईन दररोज यायचं असतं आम्हाला. विश्वास ठेवून बुक करा, विश्वास ठेवून बुक करा. फ्रॉड जर असतं तर असं ऑनलाईन आम्ही आलोच नसतो. कसला सुंदर कलर आहे, मरून कलर आणि त्याला बघा ग्रीन कलर, मस्त पल्लू. हे बघा, खूप छान. हे बघा, 733 प्राइस असणार आहे, ऑल इंडिया फ्री शिपिंग आहे. हे बघा, एकदम सुळसुळीत, एकदम मस्त. हे ब्लाऊज पीस 1 मीटर ब्लाऊज पीस आहे. हेल्दी लेडीजसाठी पण कितीही म्हणजे फुल स्लीव्ज मध्ये पण शिवू शकता, काय प्रॉब्लेम नाही. 10 इंचाच्या स्लीव्ज शिवू शकता.
हे बघा, पॅरट कलर, कसला सुंदर कलर आहे, कसला सुंदर कलर आलेला आहे. उलट झालं का काय? हा, सॉरी, उलट झालं. हे बघा, पॅरेट कलर. हे बघा, मरून कलरचे हे काय, सॉरी, पल्लू आहे. हे बघा, पटोला डिझाईन आहे, पटोलाची डिझाईन आहे. कसले गोड कलर आलेले आहेत. 733 प्राइस असणार आहे. ऑल इंडिया फ्री शिपिंग असणार आहे. हे बघा, ब्लाऊज पीस. आणखीन काही तुमचं हवं असेल, जेंट्स लेडीजसाठी सर्व काही अवेलेबल आहे. मॅसेज करायचा आहे तुम्हाला हे हवं आहे म्हणून, त्याचा तुम्हाला व्हिडिओ करून पाठवला जाईल. हे बघा, पेट्रोल ब्ल्यू कलर आहे. पेट्रोल कसला सुंदर आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर आहे आणि मरून कलरचे काठ आलेले आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर आणि मरून कलरचे काठ कसला सुंदर दिसत आहे. एक नंबर साडी आहे. 733 प्राइस आहे. थोडंसं सिल्क शायनिंग आहे आणि वॉशेबल आहे. डेली वेअरला तर खूप छान ऑप्शन आहे. एकदम चापून चोपून बसते साडी. पटोला साडी आहे. हे बघा, एकदम चापून चोपून बसणार आहे. आता ते व्यवस्थित येत नाहीये. हे बघा, मस्त आहे. हे बघा, अजिबात फुगणार नाही, काय नाही, व्यवस्थित आहे. स्क्रीनशॉट व्यवस्थित घ्यायचा आहे, बुकिंग नंबरवरती सेंड करायचा आहे. आणखीन दुसरं काही हवं असेल तर प्लीज SMS करा. सर्व आपल्याकडे कलेक्शन अवेलेबल आहे.
तर thank you so much. असंच सपोर्ट राहू द्या तुमचा. बुकिंग नंबर आहे 8208781580. या बुकिंग नंबरवरती व्हॉट्सअप करा, कॉल करू नका, कारण कॉल करायला लागले ना कितीही कॉल येतात. कारण की मी आधी पण यूट्यूबवरती टाकले होते व्हिडिओ, पण ते भरपूर कॉल यायला लागल्यामुळे परत ते डिलीट केले. पण आता तसं नाही होणार, पण प्लीज कॉल करू नका. तुमचं पार्सल जोपर्यंत येत नाही तुमच्याजवळ तोपर्यंत तुम्ही व्हॉट्सअपवरती मला बोलू शकता, काही प्रॉब्लेम नाही. 7 दिवसाच्या आत तुमचं पार्सल पोस्टाने येतं माझं पार्सल, त्याच्यामुळे कुठं गहाळ व्हायची चिंता नाही, कारण की घरपोच तुम्हाला पार्सल मिळून जाईल. काही चिंता करू नका, बिनधास्त बुक करा, कारण की मला डेली लाईव्हला यायचं असतं. असं फ्रॉड करून परत असं मला जागा तर राहील का परत लाईव्हला यायची, म्हणून बिनधास्त बुक करा. Thank you so much. असंच तुमचा सपोर्ट राहू द्या. Thank you, thank you, thank you so much.